नागपुरात आज काँग्रेसची 'है तैयार हम' सभा होणार आहे. या निमित्तानं शहरात ठिकठिकाणी काँग्रेसचे पोस्टर लावण्यात आलेत. मात्र या दरम्यानच राहुल गांधींच्या पोस्टरला काळं फासण्यात आलंय. तर रस्त्यावर काही पोस्टर त्या ठिकाणी तुटून पडलेलेही दिसलेत. आता हे नेमके पोस्टर कुणी पाडलेत का पडलेत हे अद्याप समजलेलं नाहीये. मात्र यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. दोन दृश्य नागपुरातली, एकीकडे काँग्रेसच्या महासभेसाठीचे हे पोस्टर, मात्र त्यातल्याच एका पोस्टरला राहुल गांधींच्या डोक्यावर तिथे काळं लावण्यात आलेलं आहे, काळं फासण्यात आलेलं आहे. दुसरीकडे काही काँग्रेसचे जे लावलेले पोस्टर्स होते ते पडलेले दिसून आले. आता हे पोस्टर्स पडलेत की पाडण्यात आलेत यावरून मोठा वाद आहे. मात्र नाराजी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये यावरून उमटलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
दिघोरी भागात काँग्रेसची एक मोठी विक्रमी आज सभा आहे आणि या सभेबाहेर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सगळीकडे पोस्टरबाजी करण्यात आली आहे. मात्र सभेच्या बाहेरच अनेक ठिकाणी पोस्टर अशा पद्धतीने कोलमडून तुटून पडलेले आहेत. खरं तर हे तुटून पडलेत की पाडले याची चौकशी आता पोलीस करताय अशी आपल्याला माहिती मिळते. मात्र मोठ्या प्रमाणात हे सगळे पोस्टर या ठिकाणी तुटलेले आहेत. या रस्त्यावर जिथं ठिकठिकाणी पोस्टर लावण्यात आले आहे, अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं पोस्टर तुटून उन्मळून पडले असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांनी या सगळ्या प्रकाराची थोड्या वेळापूर्वी पाहणी सुद्धा केलेली आहे आणि हे चुकून पडले असावे असा प्राथमिक त्यांचा अंदाज आहे. मात्र काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार हे कोणीतरी येऊन खोडसाळपणा केलाय असंही त्यांचं म्हणणं आहे. मात्र या संपूर्ण प्रकाराची आता चौकशी होईल आणि त्यानंतर काँग्रेसचे पोस्टर तोडले आहेत की तुटले आहेत याचा उलगडा होईल. मात्र तुर्तास सभेच्या बाहेरच अशा पद्धतीनं हे पोस्टर उन्मळून पडलेले आहे, तुटून पडलेले आहे आणि या सगळ्या प्रकरणाची आता चौकशी करण्याची मागणी इथल्या काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, नागपूर.
दरम्यान वडेट्टीवारांनी याच मुद्द्यावरून विरोधकांवर निशाणा साधलाय.
घाबरलेले लोक अशा पद्धतीची प्रवृत्ती घाबरलेले लोक करत असतात. काळ तोंडाला फासून स्वतःच्याच तोंडाला फासं लावून घेण्याचं किंवा फासण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. ही प्रवृत्ती खरं म्हणजे एखाद्या नेत्यांना त्यांच्या बॅनरला काळे फासणं, आम्ही फार गांधी विचाराचे आम्ही तत्वाचे आहोत. त्यामुळं आम्हाला नक्की विश्वास आहे की जो लावणार आहे त्याचं तोंड काळं दिसेल भविष्यात.